साधु। अक्सर धम्म प्रचार के क्रम में जहाँ जहाँ कार्यक्रम होता है, पूरे महाराष्ट्र में हम घूमते रहते हैं और जहाँ जहाँ जाते हैं, वहाँ एक परिचय देते हैं कि डॉक्टर इंद्रवंश महाथेरो, बाबा साहब को जिन्होंने दीक्षा दिया, वो चंद्रमणि महाथेरो और उनके उत्तराधिकारी।
की आपण या ठिकाणी भिक्खू संघाचं स्वागत करायचं आहे. साधु, साधु, साधु. कोणी राहिलं असेल तर सांगा 2 मिनिटामध्ये. यामध्ये जवळपास 3 महिन्याच्या कालावधीमध्ये मी जिथे राहतो तिथे आनंद बुद्ध विहार, बुद्धभूषण संभाजी कॉलनी या विहारामध्ये 3 महिन्यापर्यंत गुरुजीच्या आदेशाला अनुसरून चिवर शिवण्याचं काम झालेलं आहे. तर हे सर्वची सर्व दानामध्ये या महिलांनी आपला वेळ दिला आणि ते चिवर शिवून दिलेले आहेत. तर ज्याही महिला उपस्थित असतील तर त्या महिला
आज यशोधरा बुद्ध विहारामध्ये भंतेजी धम्मानंद यांचा कठीण चिवरदान संपन्न झाला. तद्वतच त्यांचे भिक्षू जीवनाचे उपसंपदित होऊन 10 वर्ष परिपूर्ण झाले. त्यांनी 10 वर्ष जो धम्माचा प्रचार प्रसार केला आणि समाजाची सेवा केली, त्यांना दुःखमुक्तीचा मार्ग दाखवून जे भिक्षूचं जीवन, कर्तव्य, आचरण, धम्मविनय याचं पालन करून त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये महान असं काम केलेलं आहे. धम्मानंद भंतेजी यावर्षी त्यांचे 10 वर्षवास उपसंपदित होऊन परिपूर्ण झालेले आहेत. ते आता थेरो झालेले आहेत असं भिक्खू संघामध्ये जाहीर केलं जात आहे. उपासक उपासिकामध्ये सुद्धा जाहीर केलं जात आहे आणि त्यांचं हे कार्य पाहून भिक्खू संघ अतिशय प्रसन्न आहे आणि त्यांना आशीर्वाद आहेत भिक्खू संघाचे, ते आपल्या ध्येय उद्देशामध्ये दुःखमुक्तीच्या मार्गामध्ये सफल होत, दुःखमुक्त होत, हाच त्यांच्याप्रती आशीर्वाद आणि मंगलकामना आहे. धन्यवाद.
आज कठीण चिवरदानाचा कार्यक्रम, त्या संदर्भात थोडंसं सांगा.
आज कठीण चिवरदानाचा कार्यक्रम हा बुद्धाच्या काळापासून आलेली ही परंपरा आहे. या यशोधरा बुद्ध विहारामध्ये मी 3 महिन्याचा वर्षवास केलेला आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी भिक्षू विहारात राहतो, तर भिक्षूच्या प्रती कृतज्ञता म्हणून त्या ठिकाणचे उपासक उपासिका बुद्धापासूनची जी परंपरा आहे कठीण चिवरदानाची, तर तो भंतेजीचा दान देऊन सत्कार करतात, सन्मान करतात. तर हे आजपासून असं पुढेही राहणार आहे, मागंही झालं तर ही एक कठीण चिवरदानाची कृतज्ञता म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्या निमित्ताने आलेले या ठिकाणी माझे गुरुवर्य बोधीपालोजी महाथेरो, माझे धम्मबंधू काश्यपजी थेरो आणि सर्व भंतेजी लोक व श्रद्धावान उपासक उपासिका, तर या ठिकाणी सर्वांचं पुण्यकर्म आहे. कारण या कठीण चिवरदानामध्ये सर्वांनी जे जे कोणी भाग घेतात तर ते सर्व पुण्यवान होतात, त्यांच्या पदरातनी पुण्याचा साठा पडतो. तर हे एक महान कर्म आहे मनुष्य जन्मातलं. तर या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आलेले सर्व उपासक उपासकांच्या प्रती मैत्री भावना करतो. त्यांना दीर्घायुष्याचा लाभ हो, त्यांना निरोग अवस्था हो, त्यांना सुखाचा साक्षात्कार हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्याचा लाभ हो.
भंतेजी, हा कितवा वर्षवास आहे तुमचा?
हा माझा 10वा वर्षवास आहे. या ठिकाणी माझं सामनेर दीक्षा झाली, या ठिकाणीच मी भिक्षू झालो आणि या ठिकाणीच माझा हा 10वा वर्षवास या ठिकाणी संपन्न होत आहे. आता मी थेरो झालेलो आहो, थेरोची पदवी प्राप्त झाली. सर्वात पहिले पहिले भिक्षू हा सामनेर बनतो, दुसरा नंबर त्याची विधी झाली की तो भिक्षू बनतो आणि तिसरी विधी ही हे थेरोची विधी आहे. तर आता मी थेरो झालेलो, 10 वर्षाचा मी भिक्षू झालो.
सकाळपासून काय काय कार्यक्रम झाले?
सकाळपासून या ठिकाणी वंदना घेणे, या ठिकाणी सुत्तपठण करणे, रॅली काढलेली आहे आणि विहारात जाऊन बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाच्या प्रती श्रद्धा व्यक्त केलेली आहे सर्व उपासक उपासिकांनी.
या निमित्ताने उपासक उपासिकांना काय आवाहन करणार?
उपासक उपासिकांना सांगू शकतो की बुद्धाचा धम्म हा दुःखमुक्तीचा मार्ग आहे. सर्वांनी विहारामध्ये यावं, बुद्ध धम्म संघाच्या शरण जावं, पंचशिलाचं पालन करावं, दान करावं, समाधीचा अभ्यास करावा, चित्ताची शुद्धता करावी. तर हे महान पुण्य आहे आणि या जन्मातनी आपण हे सत्कर्म करू शकतो, तर आपल्याला ही सुवर्ण संधी आहे. तर सर्वांनी विहारामध्ये येऊन बुद्ध धम्म संघ या तीन रत्नाला शरण गेलं पाहिजे.
तर आज यशोधरा कॉलनीमध्ये भंते धम्मानंद थेरो यांचा कठीण चिवरदान समारंभ आयोजित केला होता, काय सांगाल त्याबद्दल?
जय भीम, नमो बुद्धाय. मी विजय मगरे, यशोधरा सहकारी गृहनिर्माण मागासवर्गीय सहकारी संस्था याचा अध्यक्ष या नात्याने हा जो कार्यक्रम आहे हा नियमितपणे आम्ही साधारण 15 ते 20 वर्षापासून पार करत आलेलो आहोत. आणि या कार्यक्रमाचं म्हणजे जे सक्सेसफुली जो हा कार्यक्रम पार पाडला जातो याचं सर्व श्रेय या कॉलनीमधील सर्व उपासक उपासिका, विशेष उपासिकांचं जास्त याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असल्याकारणाने हा कार्यक्रम खूप चांगल्यारीत्या आम्ही पार पाडतो. यामध्ये विशेष तर जे आमची सोसायटीचे कार्यकारिणी मंडळ, त्याच्यामध्ये आमचे सचिव आदरणीय तुपे सर, कार्यकारिणी मंडळामधील आमचे जिमेकर, डॉक्टर जिमेकर, डेंटिस्ट गजेंद्र काका आणि जे आमचे कार्यकारिणी मंडळ आहे हे पूर्वी ह्या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा आखून हा कार्यक्रम कशा प्रकारे चांगल्या यशस्वीपणे पार पाडू शकतो याची पूर्ण रूपरेषा आम्ही अगोदरच बनवून साधारण महिना ते 2 महिने अगोदर ही सर्व प्रक्रिया पार पाडून हा कार्यक्रम आम्ही नंतर सर्वांच्या सहमतीने आणि सर्वांची इन्व्हॉल्वमेंट घेऊन सर्वांचा सहभाग, त्याच्यामध्ये युवा मंडळी असतील, महिला वर्ग असेल, वरिष्ठ मंडळी असेल, जे नोकरदार वर्ग आहेत, हे सर्वांच्या सहकार्याने हा उत्कृष्टपणे हा कार्यक्रम पार पाडला जातो.
सकाळी काय काय कार्यक्रम झाला?
या निमित्ताने हा कार्यक्रम आज ज्यावेळेस पार पाडला जातो किंवा नियमितपणे पार पाडला जातो, आज तसाही पावसाचा अंदाज असल्या कारणाने आम्हाला मोठ्या प्रमाणात ही रॅली काढता नाही आली, परंतु तरी पण एक छोट्या स्वरूपात ही रॅली आम्ही पार पाडली. यामध्ये भंतीजीचे चिवर आणि भंतीजी जो भिक्खू संघ आहे यांची सर्वांची रॅली काढण्यात आली आणि त्यामध्ये आमच्या वैशालीनगर तथा यशोधरा कॉलनी व बाहेरचे उपासक मंडळी जे आवर्जून इथे उपस्थित राहतात, साधारण 300 ते 400 उपासक आरामशीर इथे उपस्थित राहतात आणि म्हणजे त्यांच्या स्वतःची व्हॉलंटरी येऊन ते स्वतः सहभाग नोंदवतात. तसंच या कार्यक्रमामध्ये आमच्या या कॉलनीतर्फे आम्ही सर्वांसाठी साधारण 400 ते 500 लोकांसाठी भोजनाची सुद्धा व्यवस्थित व्यवस्था करून भोजनदान पण करतो.
सर, या ठिकाणी अत्यंत सुंदर असे बौद्ध विहाराची इमारत पण उभी आहे, तर ही इमारत कशी उभारली? याचा काही शासकीय निधी वगैरे मिळाला का हे फक्त आपल्या उपासक उपासकांनी?
या विहाराच्या बाबतीत आम्हाला सांगण्याचा म्हणजे खूपच आनंद मिळतो की साधारण ह्या विहाराची परिस्थिती अशी होती की साधारण 1900 2018 नाही 11, साधारण 2011 पासून हे प्रकरण इथे पडित होतं. इथे केवळ या विहाराच्या ठिकाणी एक ओटा बांधलेला होता आणि बाकी काही नव्हतं. त्या ज्यावेळेस आम्ही आमचे सचिव आदरणीय तुपे साहेब, मी किंवा आमची जी इतर मंडळी आहेत यांना आम्ही हे जे वट्ट्यावर बसून इथे बुद्धवंदना व कार्यक्रम घेत असो, तर एक आमच्या मनाला कुठेतरी वाटतं की नाही, आपण इथे सुंदर असं विहाराची उभारणी करायलाच पाहिजे. याच अनुषंगाने मग पुढाकार घेऊन मी या कॉलनीचा अध्यक्ष या नात्याने आमचे सचिव आदरणीय तुपे साहेब ज्यांचं नेहमी मला सहकार्य लाभलेलं आहे, आम्ही नियमितपणे या बाबतीत विचारविमर्श करून जे सोसायटीकडे जे उपलब्ध भांडवल होतं याच्यातूनच हे विहार बांधलेलं आहे. आणि आजच्या स्थितीला आपण जर पाहिलं, आपण रेकॉर्डिंग पण तशी विहार केली असेल तर एक या शहरातलंच नसून पूर्ण मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एक सुंदर असं विहार हे तुम्हाला इथे यशोधरा कॉलनी इथे पाहायला मिळेल. खूपच उत्कृष्ट असे बांधकाम केलेले आहे, सुंदरपणे त्याची सजावट केलेली आहे. आणि या विहारासाठी जी तथागताची मूर्ती आहे ती थायलंडवरून आम्हाला दान करण्यात आली. शंका नाही, आम्ही याची कस्टम ड्युटी वगैरे भरून ही मूर्ती प्राप्त केली. भिक्खू संघाकडून आम्हाला त्याचं खूप खूप सहकार्य मिळालं आणि सर्वांच्या सहभागानेच हे शक्य होऊ शकलं.
सर, पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी शहरातले बुद्ध विहाराचं नवीन इमारती आणि विकास करण्यासाठी जो निधी देत आहे, ते तुम्ही त्यांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही संपर्क वगैरे केला का?
निश्चितच आता सध्याच्या ज्या सामाजिक चळवळी जी चालू आहेत शहरामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रभर म्हणा, आणि याच्यामध्ये आमचे आदरणीय सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट हे म्हणजे उत्स्फूर्तपणे आणि त्यांचा खूप सारा सहभाग म्हणून खूप साऱ्या विहारांना निधी प्राप्त करून देत आहे. तर यामध्ये आमचं एक जे कार्यकारिणी मंडळातर्फे जे ठरलेलं आहे की एक आम्हाला इथे जे आता इंटरनॅशनल स्तराचे जे भिक्खू येतात, तर आता सध्या तर लोकोत्तरा इथे थोडी व्यवस्था झालेली आहे, परंतु लोकोत्तरा बुद्धविहार हे साधारण शहरापासून लांब पडतं. तर याच अनुषंगाने हे जे इंटरनॅशनल लेवलचे जे भंते वगैरे येतात तर यांची राहण्याची व्यवस्था व्हावी, तसेच त्या अनुषंगाने इथे एक अभ्यासिकासुद्धा निर्माण करावी. या अनुषंगाने आम्ही एक प्रोजेक्ट त्याप्रमाणे एक प्रस्ताव तयार करून आदरणीय मंत्री महोदय, पालकमंत्री संजयजी शिरसाट यांना देणार आहोत. त्यामध्ये साधारण एक 3 ते 4 रूम ज्या या इंटरनॅशनल स्तरावरचे जे भंतेजी येतील त्यांच्यासाठी आम्ही निर्माण करू, पूर्ण व्यवस्थेसह AC वगैरे सर्व. आणि त्याच्यावरच एक साधारण मोठा हॉल जो की अभ्यासिका म्हणून, जसं की आता सध्या जो सम्यक ग्रुपतर्फे जो एक प्रोजेक्ट चालू आहे, त्या अंतर्गत हर्षदीप कांबळे साहेब, आदरणीय मेश्राम साहेब वगैरे यांनी सुचविल्याप्रमाणे शहरातल्या बऱ्याच विहारामध्ये अभ्यासिका देण्याचं काम चालू आहे आणि यशोधरा कॉलनी येथील उत्कृष्ट जे विहार आहे, इथे जी व्यवस्था आहे, त्या अनुषंगाने आम्ही हा प्रोजेक्ट लवकरच तयार करून याचा निधी स्वरूपात आम्ही आदरणीय शिरसाट साहेबाकडे या बाबतीत आम्ही निधी मागणार आहोत.
चालेल, धन्यवाद सर, thank you.